Master S K Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master S K Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा आणि त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा विषय गणित घटक दशांश अपूर्णांक, पाचवा घटक दशांश अपूर्णांक यावरील सर्व घटक, या घटकावरील सर्व व्हिडिओज तुम्हाला अभ्यासाला मिळतील. तर आता बघा, आपण एक उदाहरण पाहू. आपण मागल्या इयत्तेमध्ये शिकलो काय, दशांश, दशांश अपूर्णांक बेरीज व वजाबाकी आपण मागच्या इयत्तेमध्ये सुद्धा शिकलो पाचव्या वर्गात. आता हे परत आपण एक या ठिकाणी सराव म्हणून पाहूया. रेशमाने भाजी खरेदी केली, त्यात पाऊण किलोग्रॅम बटाटे, एक किलोग्रॅम कांदे, अर्धा किलोग्रॅम कोबी आणि पाव किलोग्रॅम टमाटे होते. तर पिशवीतील भाज्याचे एकूण वजन किती? आता आपल्याला हे दोन पद्धतीने सोडतं. पाऊण किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? सातशे पन्नास ग्रॅम. इथं बघा, सातशे पन्नास ग्रॅम काय बटाटे, ते बटाटे अधिक एक किलोग्रॅम कांदे, एक किलोग्रॅम म्हणजे हजार ग्रॅम कांदे. आता पुन्हा अर्धा किलोग्रॅम कोबी, अर्धा किलोग्रॅम म्हणजे पाचशे ग्रॅम कोबी आणि पाव किलोग्रॅम टमाटे, पाव किलोग्रॅम म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम टमाटे. आता याची बेरीज केली काय होते, एकूण इतके ग्रॅम हे वजन. आता करू आपण बेरीज, शून्य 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 हे शून्य, पाच आणि पाच दहाला शून्य, हातचाला एक, दोन आणि एक तीन, तीन आणि पाच आठ, आठ आणि सात पंधराला पाच, हातचाला एक, एक आणि एक दोन, दोन हजार पाचशे ग्रॅम पिशवीतील भाज्याचं वजन झालं दोन हजार पाचशे ग्रॅम. दोन हजार पाचशे ग्रॅम म्हणजेच काय, आता आपण इकडे पुढे बघू. आपण सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे काय, शून्य दशांश सात पाच शून्य किलोग्रॅम अधिक एक हजार ग्रॅम म्हणजे एक शून्य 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 किलोग्रॅम कांदे अधिक पाचशे ग्रॅम म्हणजे पाचशे ग्रॅम म्हणजे किती, हे पाच शून्य दशांश शून्य दशांश पाच शून्य शून्य किलोग्रॅम काय किलोग्रॅम कांदे, किलोग्रॅम कोबी, अर्धा किलोग्रॅम काय कोबी.
अधिक आता हे काय अडीचशे ग्रॅम म्हणजे शून्य दशांश दोनशे पन्नास किलोग्रॅम टमाटे. तर आता ह्याची बेरीज आपण करू आपण. आता ह्याची बेरीज बघा की ह्याची बेरीज किलोग्रॅम येईल, किती किलोग्रॅम येईल बसा, किलोग्रॅम एकूण वजन पिशवीतील याचं किती एकूण वजन. आता बघा हे शून्य दहाला शून्य, सात आणि पाच बारा, दोन चौदा आणि एक पंधराला पाच शून्य एक आणि एक दोन, म्हणजे काय दोन दशांश पाचशे किलोग्रॅम म्हणजे दोन किलोग्रॅम पाचशे ग्रॅम. आता उत्तर लिहायचं, रेशमाच्या पिशवीतील भाज्याचे वजन दोन दशांश पाच शून्य शून्य किलोग्रॅम आहे, म्हणजे अडीच किलोग्रॅम. दोन दशांश पाच पाच शून्य ग्रॅम म्हणजे अडीच. ह्याला असंही लिहिता येते आपल्याला. आता याची काही किंमत नाही, या दोन्हीची शून्य दोन दशांश पाच किलोग्रॅम. त्याला काय म्हणतो आपण, म्हणजेच बघा म्हणजेच दोन दशांश पाच शून्य शून्य बरोबर दोन दशांश पाच किलोग्रॅम. काय म्हणायचं आपण, हे पहा याला म्हणायचं दोन दशांश पाच. दोन दशांश पाच किलोग्रॅम म्हणजे काय, दोन किलोग्रॅम पाचशे ग्रॅम. कळलं? हा, अशा रीतीनं तुम्ही आता हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे. आता आणखी परत एक दुसरं उदाहरण आपण सोडूया. राणीने भाजी खरेदी केली, त्यात एक किलोग्रॅम बटाटे, सव्वा किलोग्रॅम कांदे, पाऊण किलोग्रॅम कोबी आणि दीड किलोग्रॅम टमाटे होते. तर तिच्या पिशवीत भाज्याचे एकूण वजन किती? आता राणीने भाजी खरेदी केली, त्यात एक किलोग्रॅम बटाटे, एक किलोग्रॅम म्हणजे कसं लिहायचं, एक दशांश शून्य शून्य ह्या पाच किलोग्रॅम बटाटे झालं. आता सव्वा किलोग्रॅम कांदे अधिक सव्वा किलोग्रॅम म्हणजे एक दशांश दोनशे पन्नास किलोग्रॅम काय कांदे अधिक पाऊण किलोग्रॅम कोबी, पाऊण म्हणजे किती सातशे पन्नास किलोग्रॅम कोबी आणि दीड किलोग्रॅम टमाटे, दीड किलोग्रॅम म्हणजे एक दशांश पाच शून्य शून्य किलोग्रॅम टमाटे. आलं. आता याची बेरीज करायचं किती, हे पहा हे किलोग्रॅम, असं किलोग्रॅमच्या खाली किलोग्रॅमच्या इथं काय तर हे सारे प्रकार मग एकूण वजन लिहायचं.
एकूण वजन करा बेरीज. हे शून्य, पाच आणि पाच दहाला शून्य, हातचाला एक, पाच आणि एक सहा, सहा आणि सात तेरा, तेरा दोन पंधराला पाच, हातचाला एक, हे दशांश दशांश, एक आणि एक दोन आणि एक तीन आणि हातचा एक चार. किती झालं मग वजन? एकूण वजन चार हजार. आता लिहायचं चार दशांश पाच पाच शून्य. आता इथं बघू आपण असं लिहू, एकूण वजन बरोबर इतके किलोग्रॅम म्हणजेच काय चार दशांश पाच किलोग्रॅम. आता खाली उत्तर, राणीच्या पिशवीतील राणीच्या पिशवीतील भाज्याचे एकूण वजन चार दशांश पाच किलोग्रॅम आहे. हे पहा, राणीच्या पिशवीतील भाज्याचे एकूण किती वजन चार हजार. आपण ह्यालाच काय म्हणतात चार दशांश पाच शून्य शून्य म्हणजे चार दशांश पाच. लक्षात आलं? हा, आता अशा रीतीनं बेरीज झाली आपण शिकलो. हा, आता वजाबाकी यातली गुण हेच ह्याचीच वजाबाकी शिकू. चला इकडे लक्ष द्या. आता हे बेरीज कराय, आपल्या समोर तीन उदाहरणं दिलेली आहेत. ह्या तीन उदाहरणाकडे नजर टाकायची आणि आपल्याला हे सोडवायचं. आता इथं बघा दोन सोडून दशांश आहे, इथं तीन सोडून आहे, म्हणून ह्याचे तीन सोडून करून घ्यावं लागते याला असं सहा दशांश दोन पाच शून्य असं अधिक तीन दशांश सात पाच शून्य. आता करा बेरीज, शून्य सहा पाच आणि पाच दहाला शून्य, हातचाला एक, सात दोन नऊ दहाला शून्य, हातचाला एक, सात तीन नऊ एक दहा. ह्या पाहिजेची काय आली दहा दशांश शून्य शून्य आली बेरीज. यालाच काय म्हणतात, यालाच काय म्हणतात दहा. ह्याची काही गरज नाही या पाहिल्याचं दहा. लक्षात धरा. दुसरं बघा आता सहा इथं किती आहे दोन आहे, इथं तीन सोडून माझे दोन तीन करून घ्यायचं. सहा दशांश सात पाच शून्य अधिक चार दशांश शून्य सात पाच. बेरीज आणि वजाबाकी करताना दशांशच्या खाली दशांश आलंच पाहिजे. हा, आता बेरीज करा. हे पाच सात आणि पाच बारा, दोन हात चाला एक, सात आणि एक आठ, सहा आणि चार दहा, दहा दशांश आठ दोन पाच आहे पहा, दहा दशांश आठ दोन पाच. आता तिसरं बघा, इथं तीन आहे तिथं एकच आहे म्हणून तीन करून घ्यायचं. अठरा दशांश पाच शून्य शून्य अधिक सात, इथं लिहायचं नाही सात दशांश नऊ पाच शून्य. करा बेरीज. हे पाच, नऊ पाच चौदाला चार, हातचाला एक, आठ सात पंधरा एक, सोळाला सहा, हातचाला एक. हे पहा सव्वीस दशांश चार पाच शून्य म्हणजेच काय, सव्वीस दशांश चार पाच. म्हणजेच ह्या पुढच्या शून्याला काही किंमत आहे, किती शून्य आले तरी. लक्षात आलं? अशा रीतीने तुम्हाला हे बेरजेचे उदाहरण व्यवस्थित सोडता येते. असे अनेक उदाहरण तुम्ही घरी सोडू शकता. चला इकडे लक्ष द्या. आता हे वजाबाकी करा, हे वजाबाकी करा. पहिलं गणित आहे सात दशांश दोन पाच वजा पाच दशांश सात पाच शून्य. मी तुम्हाला सांगितलो काय, इथं दोन सोडून दशांश आहे, इथं तीन सोडून, मग ह्याला तीन सोडून दशांश करून घ्यायचं. कसं करून घ्यायचं? सात दशांश दोन पाच शून्य वजा पाच दशांश सात पाच शून्य. करा वजाबाकी. आता शून्यातून शून्य गेले शून्य, पाचातून पाच गेले शून्य, दोनातून सात जाईनात म्हणून इकडून हातचा घेतला बारा झाले, बारातून सात गेले पाच, इतर राहिले सहा, सहातून पाच गेले एक, बरोबर एक दशांश पाच शून्य शून्य. ह्याच्यावर म्हणून बरोबर एक दशांश पाच. इथे लिहायचं एक दशांश पाच. आलं लक्षात? आता पुढे बघा, इथं दोन सोडून दशांश आहे आणि इथं किती तीन सोडून आहे, म्हणून त्याला तसं कसं करून घ्यायचं बघा, सोळा दशांश सात पाच शून्य. आता याच्याकडे नऊ दशांश सात सात पाच. हे नऊ दशांश सातशे सत्तावन्न म्हणायचं नाही, सात सात पाच हे अपूर्णांक आहेत. सोळा दशांश सात पाच शून्य असं. इकडून हातचा घेतला दहा, दहातून पाच गेले पाच राहिले, इथं राहिले चार, हातचा घेतला चौदा, चौदातून सात गेले सात राहिले, इथं राहिले सहा, सहातून सहा जात नाहीत सोळा, सोळातून सात गेले नऊ, इथं राहिले पाच, पंधरातून नऊ गेले सहा. किती आलं उत्तर? सहा दशांश नऊ सात पाच आलं. आता तिसरं गणित बघा, बारा दशांश पाच वजा सहा दशांश सात पाच शून्य. इथं एक सोडून आहे, इथं तीन सोडून दशांश आहे, एक दोन तीन सोडून दशांश आहे, ह्याला तीन सोडून करून घ्यायचं असं. बारा दशांश पाच शून्य शून्य वजा सहा दशांश सात पाच शून्य. करा वजा शून्य, ते जात नाहीत, हातचा घेतला दहा झाले, दहातून पाच गेले पाच, इथं राहिले चार, जात नाहीत, इथं चौदा, चौदातून सात गेले सात, इथं राहिले एक, अकरा, अकरातून सहा गेले पाच. किती आलं उत्तर? पाच दशांश सात पाच शून्य म्हणजेच काय, पाच दशांश सात पाच. लक्षात आलं? अशा रीतीने बेरीज आणि वजाबाकी तुम्हाला करता येते आणि व्यवस्थित सोडवता येते. लक्षात आलं? ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.